Guys, how are you? Welcome to my YouTube channel Ronak star BK. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आलो जंगलात रानमेवा खायला. हे बघा, तुम्हाला करवंदी बघा, यांना म्हणतात करवंद. कच्च्या खूप आंबट लागतात. यांचे लोणचा बनवतात, करवंदांचे चटणी बनवतात. पिकल्यावर काले आल्यावर गोड लागतात. बघा, ही बघा पिकलेली करवंद. ही आहेत पिकलेली करवंद, काली काली आहेत, गोड लागतात. याला बोलतात पिकलेली करवंद. यांना म्हणतात कच्ची करवंद. हे किती आंबट आहेत. त्याचं आम्ही लोणचं बनवू ना.
तरी आहेत हा हनुमान फळं. तरी फळं महाबळेश्वरला पण मिळतात आणि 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 काले झाल्यावर पिकल्यावर खूप गोड लागतात.
आमच्या घरात पण मिळतात. आमच्या पण यांची झाड आहेत. हा, या आंब्याचं झाड.
एवढं दादा दादा, आम्ही आंबा पाडची कोशिश करतो, आपण आंबानाच पडत.
तुम्ही बोला. मी आंबे पाहता. आंबे पडला.
दादा, मी पण पाड दाखवू का?
आंबे पडला.
अरे मी पाडला, ये पाडला.
ए मला हसू नका.
आंबा, अरे आंबा.
बघ, आंबे आम्ही किती पाडलेत.
आणि
आम्ही खूप आंबे पाडलेत. तर इथेच आमचा ब्लॉग समाप्त होते. Bye bye.